हे वर धर, वर धर, वर धर, वर धर, वर धर, वर धर.
हा हा, चला, उपक्रम काय? पिवळा रंग. हा, चल आदर्श, नाव काय तुझ्या वस्तूचं?
रंग असं धरा की वर.
हा, परी काय?
कोण?
हा, तुझं काय आहे?
ए कोबडे
सांग की.
अननस.
हा, शार्विल, तुझं काय आहे?
इकडे बस.
सांग की. बोटल. हा, मितू, तुझं काय आहे? हा, सम्राट, तुझं काय आहे? सांग की. बॉल.
सांगतो मग.
हा, ए वल्लभ, तुझं काय आहे?
बोल काय?
हा, परी, तुझं काय आहे?
के
हा, धैर्य, तुझ्याकडे काय आलंय?
आंबा.
हा, मीरा, तुझ्याकडे काय आहे?
हा,
कणीस.
कणीस.
कणीस आहे.
मन बघू.
कणीस.
कणीस.
हा.
तुझं पपई दाखव श्री.
हा, श्रेयांश, तुझं काय दाखव.
पपई वर, पपई.
पपई, शाबाश. हा, सगळ्यांनी आपापल्या वस्तू हातात धरा.
वर धर, वर धर, वर धर.
हा, सगळ्याचा रंग कसला आहे?
पिवळा.
पिवळा. कसला रंग?
पिवळा.
मोठ्यानं म्हणा, सगळ्याचा रंग कसला आहे?
पिवळा पिवळा.
पिवळा.
श्री.